महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जात होता. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते, तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी, अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड. शेवटी देवानं गाराणं ऐकलंच. शालिवंशके पंधराशे एक्कावन्न, शुक्ल नाम संवत्सर, उत्तरायण शिशिर ऋतू, फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
Audience, let's celebrate the birth of our legendary king, Chhatrapati Shivaji Maharaj.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो.
आस्ते कदम राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गवती गजास्पती भूपती प्रजापती सर्वरत्न श्रीपती अष्टवादन जागृत अष्टप्राधान वेष्टित नायलंकार मंडित शास्त्र शासन परागत राजनीती दूरधर पद प्रताप पुरंदर शस्त्रीय कुलावतंस सिंहासिद्धेश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivaji maharaj की.
Audience, Chhatrapati Shivaji Maharaj is making his great entry. Please give them a big round of applause.
चला प्रेक्षकांनो, टाळ्यांचा गडगडाट थांबायला नको.
With a grand entry.
चला प्रेक्षकांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. Our great leader are, uh, has arrived, audience.
एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही. त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमवेत शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है.
Come on, audience, let's cheer for them.
पवन वारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम जुजराज है, राम जुजराज है, राम जुजराज है.
Such an energetic performance.
चला बघूया रुबाब आपल्या शूरवीर मावळ्यांचा. चला प्रेक्षकांनो, टाळ्या होऊन जाऊ द्या.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची अन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या दारात रोई मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पातशाही सोडते असे मराठे.
किती शूरवीर होते आपले मावळे.
सगळं सुरळीत चालत होतं, तर महाराष्ट्रावर एक संकट आढळले. त्या संकटाचं नाव म्हणजे अफजल खान. अफजलने सर्वत्र लुटालूट सुरू केली होती. स्त्रियांचा आदरही नव्हता करत व भवानी मातेचं मंदिरही पाडून ठेवलेलं. शिवाजी महाराजांना माणसांचे दुःख सहन नाही झाले आणि त्यांनी अफजलाला भेटीस बोलवलं.
चला टाळ्या होऊन जाऊ द्या प्रेक्षकांनो.
महाराजांनी विजय गाजवला. अख्ख्या जगभरात आनंद पसरला.
Let's celebrate the victory of Shivaji Maharaj. Please give them a huge round of applause.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. निघत वारगात कान भाराभरी, शिवबा राज डंक वाजजी.
Audience, तालियों की आवाज कम नहीं होनी चाहिए.
राज मराठीचे गणिन ब्राह्मणी ख्यातजी, कंचा काळा कर माझे आमच्या भाराले ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
टाळ्या होऊन जाऊन द्या प्रेक्षकांनो.
Jai Bhavani,
Jai Shivaji,
Jai Shivaji, Jai Maharashtra.
Jai Bhavani.